अहिल्यानगर तालुक्यातील वाळुंज येथील ज्ञानदीप विद्यालयातून 32 वर्षाची प्रदीर्घ सेवा करून मुख्याध्यापक भाऊसाहेब अंबादास रोहोकले हे सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्ताने वाळुंज येथील रामसत्य लॉन येथे त्यांचा सपत्नीक गौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी रोहोकले सरांनी 4 दशकात केलेल्या सामाजिक, शैक्षणिक व आध्यात्मिक कार्याचा लेखाजोखा मांडणारा ज्ञानपंढरीचा वारकरी या गौरव अंकाचा प्रकाशन सोहळा देखील मान्यवरांच्या उपस्थित करण्यात आलाय. यावेळी शिक्षक आमदार किशोर दराडे, माजी खासदार सुजय विखे, युवा नेते अक्षय कर्डिले, शिक्षणाधिकारी अशोक कडूस, संतोष मस्के, सुरेश शिंदे, सुनील पंडित, आप्पा शिंदे, महेंद्र हिंगे, भाऊसाहेब कचरे, बाबासाहेब बोडखे, भाऊसाहेब बोठे, संदेश कारले, अभिलाष घिगे, अशोक झरेकर, दादा दरेकर, सरपंच पार्वतीताई हिंगे, सर्व सदस्य, माजी विद्यार्थी, श्री स्वामी विवेकानंद संस्था संचालक मंडळ, वाळुंज माता देवस्थान ट्रस्टचे सर्व सदस्य, शिक्षक, मुख्याध्यापक तसेच सर्व ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
सगळ्यांचं ऐकावं लागतं आणि मग जेव्हा समोरचे सगळे थकतील तेव्हा उठून बोलावं लागतं. मगाशी रोखले सरांनी सांगितलं की त्यांनी या कार्यक्रमासाठी आमचे नेते माननीय कर्डिले साहेबांच्या माध्यमातून पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांना निमंत्रित केलं. साहेब आले नाहीत त्याचं कारणही रोखले सरांनी सांगितलं आणि कर्डिले साहेब आले नाहीत त्याचंही कारण रोखले सरांनी सांगितलं. आणि स्वाभाविक आहे की ती दोघं न आल्यामुळे आम्ही आणि अक्षय, आमचा वापर आमच्या घरामध्ये स्टेपनीचा आहे. गाडीचं मुख्य टायर पंक्चर झाल्यानंतर नट टाईट करून आम्हाला लावलं तर आम्ही पळतो आणि म्हणून यायला आम्हाला थोडासा उशीर झाला. पण आपल्यासारख्या एका उच्च शिक्षित आणि ज्यांनी हा समाज घडवला अशा व्यक्तीच्या सेवापूर्ती समारंभाला आम्हाला येण्याचा योग आला. आम्ही याचा आमचा अभिमान समजतो आणि निश्चित आपल्या माध्यमातून जे काम आपण वाळुंज गावामध्ये केलं, अतिशय उत्कृष्ट काम रोखले सर. आपण जे काही 32 वर्ष आपण मुख्य अध्यापक आहात, हाच एक विश्वविक्रम आहे. अगोदर माणूस शिक्षक, शिक्षक नंतर वेगळे वेगळे पद, पण आपण शाळेच्या सुरुवातीपासून तर आजपर्यंत सेवापूर्ती कार्यक्रमापर्यंत मुख्य अध्यापक म्हणून कार्यरत राहिलात. आपल्याला जनतेने बिनविरोध दिलं, अनेक वेळेस आपण चांगलं काम केलं म्हणून फार कमी लोकांच्या नशिबामध्ये अशी प्रदीर्घ सेवा असते. प्रत्येक चांगल्या काम करणाऱ्या माणसाला संधी मिळते असं नाही. तुम्ही 32 वर्ष निर्विवाद मुख्याध्यापक राहिले, मला 5 वर्षात लोकांनी कार्यक्रम लावून टाकला.
म्हणजे चांगल्या काम करणाऱ्या माणसाला पदरात चांगलंच पडतं असं नाही, पण किमान तुमच्या पदरी तरी लोकांनी चांगलं दिलं आणि योग्य वेळी रिटायर झाला. ज्या पद्धतीचं वातावरण समाजामध्ये झालेलं आहे, पुढच्या वेळेस नक्की तुमच्या मुख्याध्यापकासाठी निवडणूक लागली असती तुम्हाला सांगतो. बरोबर शिंदे सर? आमचे दराडे सर आता इथं बसलेत, त्यांनी मगाशी शुभेच्छा दिल्या की आपण एक वा म्हणजे 100 वर्ष पूर्ण करून जेव्हा आपली वाढदिवसाची कार्यक्रमाच्या माध्यमातून इथं सत्कार केला जाईल तर सुजय विखे आपणही असाल. मी कुठं जाणार? तुम्ही असं म्हटलं पाहिजे दराडे साहेब की तुम्ही खासदार म्हणून असाल तर मला आनंद झाला असता. म्हणजे त्यांच्या 100 मी 50-60 पर्यंत तुमची काय अपेक्षा आहे? मी काय वेळा अगोदर जायचं? पण दराडे साहेब अतिशय संघर्षातून वरती आलेले लोकप्रतिनिधी आहेत. आम्ही 6 तालुक्यामध्ये गुंडाळून गेलो, तुम्ही किती तालुके म्हटलं लोक? 57 तालुके समोर राहिले. तुमच्याकडून आम्हाला प्रशिक्षण घ्यायची गरज आहे. नेमकी काय हे गणित आहे आणि तुम्ही हे कसं करतात हे तुम्ही मला नंतर भेटून एक मुलगा म्हणून समजून सांगा. पुढच्या वेळेस कदाचित त्याची अंमलबजावणी आपण करून परत जनतेमध्ये जाऊ आणि काय लागतं ते सांगा. मग आपली खरं तर कार्यक्रमाला यायला उशीर झाला. आयुष्यामध्ये सर तुम्ही इतकं चांगलं कार्य केलं, या चांगल्या कार्याला केल्याचं फलित पहा की सकाळी 11 वाजेपासून आता वाजले 4, पण तरी सुद्धा एकही माणूस हलला नाही. हे तुमचं कार्य या ठिकाणी सांगून जातं की या गावासाठी केलेले तुम्ही कष्ट आहेत. लोकांचं एवढं प्रेम तुमच्यावर आहे की लोक अजूनही टिकून आहेत. नाही तर आमचा एखादा सेवापूर्तीचा कार्यक्रम असला, म्हणजे आमचा म्हणतो तसे काही पुढारी कोणी सेवापूर्तीला जात नाही तर त्यांची सेवापूर्ती होत नाही. इथं सगळ्यात मोठं जिवंत उदाहरण आमचे कर्डिले साहेब आहेत. रिटायर व्हायला तयार नाहीत आमची. पण चांगल्या कामाचं फळ आता मला माहित नाही मी इथं वेळेवर कसा पोहोचू शकलो. मी वेळेच्या बायपास पासून तर या वाळूज फाट्यापर्यंत मीच निर्माण केलेल्या बायपासच्या माध्यमातून 10 मिनिटामध्ये इथं पोहोचलो. चांगल्या कामाचा फायदा मला कधी राजकारणामध्ये झाला नाही, पण तुमच्या कार्यक्रमाला पोहोचण्यासाठी झाला याचा मला आनंद आहे. काम केलं असं म्हणून काय जसं म्हटलो मी तुम्हाला, पण आज बऱ्याच कालावधीनंतर मी माझी झाल्यानंतर तुमच्या पुढे आलो, पण मला एक गोष्टीचा निश्चित आनंद असतो आणि मी निवांत रात्री यासाठी झोपू शकतो की जेव्हा कधी आता मी परत इथून वेळेत घाटाला जाईल, पण त्या रस्त्यावर चालताना माझ्या अंतर्मनातून माझ्याबद्दल जे मला वाटतं की मी हे केलंय नगरच्या उज्ज्वल भविष्यासाठी, हे माझ्या जीवनामधलं अविस्मरणीय काम राहणार आणि मी शांततेत झोपू शकतो. पद येतात जातात दराडे साहेब, पण माणूस स्वाभिमानाने जगला पाहिजे आणि मी स्वाभिमानी माणूस आहे. मी स्वाभिमानाने जगलो आणि स्वाभिमानाने यापुढे काम करत राहणार. आणि सर, तुमच्या माध्यमातून आता तुम्ही आज सेवानिवृत्त होत आहात, तुम्ही राजकारणामध्ये काय तुमचं नाही नाही म्हणजे आता मी आणि कर्डिले साहेब पुढच्या आठवड्यात बसणार आहे तिकीट वाटपासाठी, तर तुमचं नाव घ्यायचं का ते विचारलेलं बरं. शेवटी माणूस अगोदर सामान्य असतो, मग शिक्षक होतो आणि मग राजकारणात येतो. हे तुमच्या शेजारचे बसलेले उदाहरण आहे पण. आणि ते शिंदे सर तिकडे बसलेत आमचे. 3 निवडणुका लढल्या, किती झाले शिंदे सर? 2 झाल्या. काय नाही दराडे साहेब, कधीतरी थांबा, आमच्या नगर जिल्ह्याच्या सुपुत्राला संधी द्या दराडे साहेब, असं कुठे चालतंय? नाहीतर मी काहीतरी कोर्स करतो आता, मला काही लोकसभेचं काही खरंच होत नाही. आपलं ते कोणतं शिक्षक म्हणून तुमच्या पुढे आता मी उभं राहतो, ते पदवीधर नको. तर मला आनंद आहे की आपण सगळेजण सरांवर प्रेम करतात आणि निश्चित जे कार्य आपण पंढरपूरला सर सुरू केलेलं आहे, आपण एक मनुष्य आहोत आणि मनुष्य म्हणून आपलं काम करणं धर्म आहे. आपण सुरुवात करायची असते आणि पांडुरंग ते आपल्याकडून पूर्ण करून घेतो. ही धारणा आमच्या परिवाराने ठेवली आणि हीच धारणा तुम्ही ठेवून जर चाललात तर आपोआपच लवकर ते आश्रम पूर्ण होईल आणि आषाढीला जाणारा शिर्डी आपल्या नगरमधून प्रत्येक वारकरी हा त्या ठिकाणी आश्रममध्ये राहिल्यानंतर आपल्यालाच आशीर्वाद देईल आणि हा आशीर्वाद अंतर्मनातून असतो. हा कुठल्याही पैशाने विकत घेतला जाऊ शकत नाही आणि हा कुठलाही आमिष दाखल्यावर विकत घेतला जाऊ शकत नाही. हा आशीर्वाद आजीवन आपल्या कामी येईल हा विश्वास मी व्यक्त करतो. आपण आपलं सेवानिवृत्तीचं जीवन आज सुरू करत आहात. निश्चित आपण आपल्या परिवाराला वेळ देऊन परत एकदा एक नवजीवन म्हणून नगर तालुक्याच्या विविध प्रश्नांवर आपण आवाज उठवत राहणार आणि या प्रश्नाची मिळून सोडवणूक करून या जिरायत नगर तालुक्याला एक नवीन वरदान आणि नवीन आयुष्य देण्याचं काम आपण मिळून सुरू करूया हा विश्वास व्यक्त करतो. आपल्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आमच्या
माझा मार्गदर्शक या ठिकाणी लाभलेला आहे. बरंच पिळलं मला त्यांनी, परंतु प्रेमानं खूप मोठं मार्गदर्शन त्यांचं मला गेली 32 वर्ष लाभलेलं आहे. किती प्रेम माझ्यावर त्यांचं आहे ते या ठिकाणाहून वेळोवेळी त्यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यांच्या ऋणातून मी कधी उतराई होऊ शकत नाही. ते जरी संस्था चालक असतील तरी सिनियर संस्था चालकांनी पितृतुल्य मोठं बंधू म्हणून मला वागणूक दिली. जे माझ्या समवयस्क मित्राच्या जे वयाचे संचालक आहेत, त्यांनी बंधूप्रमाणे वागणूक दिली आणि म्हणून हे कार्य मी संस्थेचं करू शकलो. 32 वर्ष मुख्याध्यापक सहन करणं संस्थेला कसं शक्य आहे? आणि तेवढे मोठे ऋण त्यांचे माझ्यावर आहेत, त्यांचंही अंतःकरणापासून ऋण व्यक्त करतो. खऱ्या अर्थानं ही संस्था चालक 90 साली जी संस्था उभी राहिली त्या संस्थेत आम्ही ओपन संस्थेचं संचालकपद दिलं होतं. जो कोणी 1100 रुपये देईल त्याला संचालक, म्हणजे कुठलाही स्वार्थी हेतू, व्यावसायिक हेतू या संस्था स्थापनेमध्ये नव्हता. आणि माझं वय होतं 23 वर्ष, याची लय चुळबुळ चालली, मग याला सेक्रेटरी करा, कसा करतोय पाहू आपण, आपण राहू त्याच्या मागं. आणि म्हणून तेव्हापासून वयाच्या 23व्या वर्षापासून या संस्थेनं सर्व आर्थिक व्यवहार असतील, सर्व प्रकारचे कार्य असतील, माझ्यावर त्यांनी खूप मोठा विश्वास टाकला. मुख्याध्यापक म्हणून गेली 32 वर्ष त्यांनी मला स्वीकारलं, म्हणून त्यांचं पुन्हा एकदा ऋण व्यक्त करतो. अध्यक्ष केलंय त्याबद्दलही ऋण व्यक्त करतो. खरं श्रेय या गावातील ग्रामस्थांना आहे, माझ्या तरुण मित्रांना आहे, जे अशिक्षित अडाणी होते. सरांनी सांगितलं, दरेकर सरांनी, मग आम्ही लकी ड्रॉ काढले. लकी ड्रॉला या व्यासपीठावर बसलेले संचालक मंडळच फक्त पैसे गोळा करायला नव्हतं. जे अडाणी गौंडी बिगारी लोक होते, अशिक्षित ग्रामस्थ होते, त्यांनी त्या काळी 1-1 लाख रुपये लकी ड्रॉच्या माध्यमातून जमा केलं. त्यांना कुठल्याही मानापानाची, पदाची अपेक्षा नव्हती, आपल्याला संचालक पद पाहिजे याची अपेक्षा नव्हती. आणि म्हणून ती इमारत आम्ही उभी करू शकलो, शाळा चालू शकलो. 94 साली भूमिपूजन केल्यानंतर शाळा 100% 97 वर आली आणि 97 सालीच त्या ठिकाणी विद्यालयाची इमारत RCC 5500 square फूटची इमारत उभी राहिली. ती इमारत आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी पाहिली आणि मनोमन त्यांनी आम्हाला सांगितलंय, मी माझ्या पत्र्याच्या बुऱ्हाणनगरच्या इमारतीमुळे आमदार झालो 95 साली, तुम्ही तर ही भव्य इमारत या ठिकाणी उभा केली, यासाठी निश्चितपणे मुख्यमंत्री महोदयाला मी घेऊन येणार. आणि वाळूंजला जो इतिहास झाला ज्ञानदीप विद्यालयाच्या इमारतीच्या उद्घाटनासाठी तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी साहेब आले, ते केवळ एकमेव आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या आमच्या गावावर, आमच्या संस्थेवर असलेल्या प्रेमापोटी ते शक्य झालेलं आहे. आणि त्या काळापासून आज तगायत त्यांचं ते प्रेम टिकून आहे आणि म्हणून त्यांच्या ऋणातून आम्ही उतराई होऊ शकत नाही. दुसरी, आपल्यातल्या बऱ्याच लोकांना ज्ञात आहे की आम्हाला गावातली गावात नोकरी करता आली, संस्थेचा काय माझ्यावर जास्त बंधन नव्हतं, मालक असल्यासारखं मला वागता आलं आणि म्हणून माझ्या आवडीप्रमाणे गावच्या धार्मिक कार्य असेल, सामाजिक कार्य असेल, याच्यातून यामध्ये मी मन मोकळ्याप्रमाणे भाग घेऊ शकलो. गेली 32-33 वर्ष.
आलो, पहिले फर्स्ट टाइम सरांकडे आलो तेव्हा सरांनी मला ह्या नगर जिल्ह्यामध्ये अतिशय मदत केली प्रामाणिकपणे प्रत्येक शाळेत. तसा मी नवीन होतो नगर जिल्ह्याचा आणि माझा फारसा दादा सुजय दादा 6 वर्षापूर्वी फार संबंध नव्हता, पण ज्या आता जसं तुम्ही मला ताकद दिली, माझ्यासाठी रात्रंदिवस केला, मला निवडून आणलं, पण 6 वर्षी तुमच्यासारखं श्रेय रोखले सरांचं माझ्याबरोबर होतं. म्हणजे मी पहिल्या वेळेस आमदार होण्यास जास्त श्रेय जर कोणाचं असेल तर नक्कीच रोखले सरांचं होतं, हे मी सांगायला विसरणार नाही. आणि रोखले सर अतिशय प्रामाणिक, कधीही कोणत्या गोष्टीचा लोभभाव कधी ठेवलेला नाही. प्रामाणिकपणे एखाद्याला शब्द दिला तो सातत्याने पाळणं आणि करणं हे गेले मी 6 वर्षापासून सातत्याने बघतो. अतिशय कोणतंही काम असो, एखाद्या शाळेमध्ये लागल्यापासून शेवटपर्यंत 32 वर्ष सर्व्हिस करणं ही सोपी गोष्ट नाही. पूर्वीचा काळ अलग होता, आताचा काळ अलग आहे. आता प्रत्येक जण हुशार झाला. एखाद्या विद्यार्थ्याला बोललं का लगेच पालक ॲक्शन घेता, एखाद्याला काय केलं तर लगेच बऱ्याचशा गोष्टी होत्या. एवढं सांभाळत असताना गाव सांभाळणं, आपला प्रपंच सांभाळणं, धार्मिक पंढरपूर सारख्या ठिकाणी एवढं मोठा आश्रम बांधणं म्हणजे अतिशय सुंदर काम. आणि मनाने मोठा, प्रत्येकजण मोठा असतो पण त्याचं मन मोठं असलं पाहिजे. रोखले सरांनी आपली स्वतःची जमीन विकली 4 एकर, आपला हुंडा शाळेसाठी दिला. म्हणजे असं काम करणारे ह्या जगामध्ये थोडे एकदम कमी लोक आहे. म्हणून रोखले सरांचं मी प्रामाणिकपणे मनापासून स्वागत करल. आणि असा हिरा वाळूंज गावात जन्माला आला, असा हिऱ्याचा सातत्याने परमेश्वर त्यांना आयुष्य दो आणि येणाऱ्या काळामध्ये रोखले सरांचा याच्यापेक्षा 101वा वाढदिवस मोठा साजरा करा, त्यावेळेस सुजय दादा असतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण इथं आला, सकाळपासून आला, त्याबद्दल आपल्या मनापासून आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. बरेचसे आमचे शिक्षक.